आणि आता मुंबईतली एक धक्कादायक घटना आहे. पती शारीरिक आणि मानसिक छळ करतो, सासू टोमणे मारते म्हणून मुंबईतल्या एका शिक्षिकेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. विशेष म्हणजे या शिक्षिकेचा नवरा हा म्हाडामध्ये उच्चपदस्थ अधिकारी आहे. लाखो रुपये हुंडा देऊन सुद्धा या महिलेचा छळ होत होता. त्यामुळे ही एक कहाणी आहे एका आणखी एका हुंडाबळीची.
बड्या सरकारी अधिकाऱ्याच्या पत्नीनं आयुष्य संपवलं. आणखी एक हुंडाबळी. हुंड्यावरून सासूचे टोमणे असह्य झाल्यानं गळफास. फोटोमध्ये दिसणाऱ्या या रेणू कटरे, याच रेणू कटरेंनी गळफास लावून आत्महत्या केली आहे. रेणू त्यांचे पती आणि सासूसह मुंबईतल्या कांदिवलीमधल्या उच्चभ्रू सोसायटीमध्ये राहत होत्या. म्हाडामधल्या एका कर्मचाऱ्याशी त्यांचं लग्न झालं. त्यांचं नाव बापू कटरे. बापू कटरे म्हाडाच्या परीक्षा देऊन क्लास वन अधिकारी झाले. सध्या बापू कटरे म्हाडामध्ये उपनिबंधक पदावर काम करतात. तर चव्वेचाळीस वर्षांच्या रेणू कटरे या शिक्षिका होत्या. रेणू यांचा सासरी हुंड्यावरून सातत्यानं छळ होत होता. मी मोठा अधिकारी आहे, तुझी माझ्यासोबत राहण्याची लायकी नाही असं म्हणत बापू कटरे नेहमी त्यांना हिणवायचे. सासू सतत हुंड्यावरून रेणू यांना टोमणे मारायची. कमी हुंडा दिला म्हणून तक्रार करायची. लग्न झाल्यानंतर रेणू कटरे यांच्या वडिलांनी आठ तोळ्यांच्या सोन्याच्या बांगड्या रेणू यांना दिल्या होत्या. दोन हजार तेवीस मध्ये बारा लाख आणि गेल्या वर्षी दहा लाख रेणूच्या वडिलांनी सासरच्या मंडळींना दिले होते. रेणू यांना काठीनं मारहाण केली जायची असाही आरोप आहे.
मुंबईच्या समतानगर परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. ती घटना म्हणजे म्हाडामधल्या क्लास वनच्या अधिकाऱ्याच्या एका पत्नीने त्याच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली आहे. मी सध्या त्याच इमारती बाहेर उभी आहे. समतानगरमध्ये रहेजा युनिव्हर्सलमधली सिल्वर ओक अपार्टमेंट, त्याच्यामध्ये सोळाव्या मजल्यावर राहणारे कटरे कुटुंब, कटरे कुटुंबामधलं जे अधिकारी आहेत म्हाडाचे ए वन बापू कटरे यांनी त्यांच्या पत्नीकडे वारंवार हुंड्यासाठी त्यांची मारहाण केली, त्यांचा शारीरिक छळ केला असा आरोप रेणू कटरे म्हणजे जी मृत व्यक्ती महिला आहे तिच्या भावाने केला आहे. संबंधित जे आरोपी आहेत, प्राथमिक आरोपी बापू कटरे यांच्यावर समतानगर पोलीस स्थानकामध्ये गुन्हा नोंदवण्यात आले आहे.
बापू कटरे आणि रेणू कटरे यांच्यामध्येही भांडणं व्हायची. मला होणारा त्रास कधीच थांबणार नाही, मी त्यांना नको आहे असं रेणू यांनी त्यांच्या पुण्यात राहणाऱ्या भावाला सांगितलं होतं. रेणू यांच्या घरातल्या वादावर सासरचे आणि माहेरचे एकत्र बसून तोडगा काढणार होते. त्यासाठी पुण्याला जायचं ठरलंही होतं. मात्र बापू कटरे यांनी पुण्याला जाणं अचानक रद्द केलं. त्यानंतर रेणू यांनी गळफास लावून आत्महत्या केली.
शनिवारच्या साडेआठ वाजता फोन केला की माझ्यावरती गेम केले बघ सचिन, मी तुला प्रत्येक वेळी म्हणतो तुम्ही विश्वास ठेवता या माणसावरती, पण मला अनुभव आहे, गेले पंधरा वर्ष मला या माणसाचा त्रास होतोय. लग्न झाल्यापासून एक दोन हजार तीनला लग्न झाले, पण पंधरा वर्षाला मला ह्याचा त्रास होतोय. का तर ह्याची बदललेली परिस्थिती असेल, आर्थिक परिस्थिती असेल, या सगळ्या गोष्टींमुळं यामुळे ना त्यांनी जे वातावरण निर्माण केलं होतं तर त्याचा त्रास होत होता बहिणीला आणि यामुळे ना त्यांनी शेवटी कंटाळून आहे ना त्यांनी आत्महत्या केली. आरोपी त्यांच्या ताब्यात आहे. त्यासाठी सहा वाजता माझं स्टेटमेंट घेतलं, गुन्हा दाखल नाही केला, स्टेटमेंट घेतलं. भावाचं माझं स्टेटमेंट घेतलं, सचिन शेजाळ या नावाने माझं स्टेटमेंट, मी माझ्याकडचे झालेले फोन रेकॉर्ड किंवा जे काही माहिती त्यांना पूर्ण दिली. या सगळ्या गोष्टी असताना त्यांना म्हणलं की तुम्ही गुन्हा दाखल करा, तर त्यांना पोलिसांचं म्हणणं होतं की कुठल्या तरी से ते सिनियर पी आयचं म्हणणं होतं की कोणाचं तरी आम्हाला वरनं ऑर्डर येऊ द्या किंवा काय. म्हणजे अशा केसला सुद्धा जर तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांना जर वरच्या लोकांचा जर स या केस गुन्हा दाखल करण्यासाठी जर परवानगी लागत असेल, मग ही काय न्याय कोणाला मिळणार यामध्ये?
तिला प- कोणी ते बोलवलं भावाने की तो इकडे ये. ते आल्यानंतर तिला ती झोपली वडिलाच्या खोलीत रूममध्ये खाली झोपल्यावर ती रडत होती. माझी धाकटी सून उठली, काय झाले? मग तिने उचलले केली, कपडे बघितले, आतनं पाठ मागणं निळी काळी झाली होती. रडू नका, रडू नका. हे म्हटले मी पाठीशी तुमच्या उभा राहते, तुम्ही वहिनी जायचं नाही ताई. मग तिच्या नवऱ्यानं फोन केल्यावर म्हटले अण्णा मी आता इथून हात लावणार नाही. आणि तिथं गेल्यावर देवास तुझ्या बापाने काय केलं, मार खाऊन आली झालीच ना सरळ. हे तो त्रास देत, मानसिक छळ खूप होता माझ्या पुढं, मानसिक छळ खूप होता.
त्याच्यामुळेच आत्महत्या केली.
हे आत्महत्या आत्महत्या नाही, त्यानं खून केलेला, त्यानं मारलेलं आहे त्यानं ठारपुरीला माझ्या.
कटरे कुटुंबियांमधला वाद सोडवण्यासाठी सत्तावीस जुलैला पुण्यामध्ये भेटायचं ठरलं होतं. मात्र बापू कटरे यांनी आयत्यावेळी नकार दिला. त्यानंतर रेणू यांनी त्यांच्या भावाला आणि डॉक्टरांना फोन केला होता. माझा त्रास कधीच संपणार नाही असं सांगून त्यांनी फोन ठेवला. त्यानंतर रेणू यांनी स्वतःला खोलीत बंद करून घेतलं आणि गळफास लावला.
हां, इथं समतानगर पोलीस स्टेशनला एक सी आर नंबर सहाशे तेहतीस तेहतीस अब्लिक पंचवीस दाखल झालेला आहे. एक महिलेने आत्महत्या केलेली आहे. बेचाळीस वर्षाची महिला आहे. तिने राहत्या घरामध्ये फॅनला गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्याच्याबद्दल गुन्हा दाखल आहे. तिचे पती आणि तिचे सासू यांच्याबद्दल त्यांचा संशय आहे. गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही तपास करीत आहोत.
या प्रकरणी समतानगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर बापू कटरे यांना अटक करण्यात आली आहे. या बापू आणि रेणू यांना दोन मुलं असल्याचं समजतंय. सध्या दोन्ही मुलं एमबीबीएसचं शिक्षण घेत आहेत. पती अधिकारी, पत्नी शिक्षिका आणि डॉक्टरकीचा अभ्यास करणारी दोन हुशार मुलं. एक सुशिक्षित आणि हस्तखेळतं कुटुंब हुंड्याच्या त्रासापायी उद्ध्वस्त झालंय. असे आणखी किती हुंडाबळी जाणार आणि हुंड्यापायी छळ करणाऱ्यांचा वचक बसणार तरी कसा? पुण्याहून अविनाश पवारसह जुई जाधव, NDTV Marathi, मुंबई.